विधानसभा महाविकास आघाडीतील निवडणुकीसाठी एमआयएमला आघाडीत घ्या आणि 8 सप्टेंबरपर्यंत नेत्यांनी निर्णय कळवावा, अन्यथा आम्ही स्वबळावर निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहोत, अर्ज मागवण्यास सुरुवात करणार आहोत. असं मतांचं विभाजन झालं, भाजपला फायदा झाला असा दोष आमच्यावर ठेवू नका, अशी भूमिका प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत मांडली.
की त्याच दिवशी जेव्हा पूर्ण देशामध्ये रोष होता त्या बाबाच्या विरोधात, त्याच दिवशी ते येऊन अशा प्रकारचे भाष्य करणे, असा वाटत होता की कोणत्या एका टपोरी नेता जे आहे ना, उसमें तुझ्या केसाला मी हात लावू देणार नाही करके, हे मुख्यमंत्री सारख्या पदावर बसलेल्या माणसाला हे शोभत नाही. ते मुसलमानांचेही मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि जे महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे, ज्याच्या नावाने तुम्ही आपल्या भाषणाची सुरुवात करतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाने, त्यांचा 1% गुणही आपल्यामध्ये नाही आहे. त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सिद्ध करून दाखवले, ज्या दिवशी तुम्ही हे असा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या महाराजांच्या तुम्ही पीठ थपथपवण्यासाठी आले होते. मग त्याच्यानंतर काय झालं, 58 FIRs देशमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहे त्या भोंदू बाबाच्या विरोधात. 58 म्हणजे याचा अर्थ काय होतो की कुठेतरी काही प्रकरण झाला, एक FIR, 2 FIR, 4 FIR होऊ शकतं, पण 58 FIRs register झालेले आहे. हे 3 दिवस अगोदरचा आकडा मी बोलत आहे. बहुतेक आजपर्यंत ते 60पर्यंत गेलेला असेल, 65पर्यंत गेलेला असेल. म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये गांभीर्य आहे, त्याच्यामध्ये लोकांचा रोष आहे, म्हणून इतक्या मोठ्या संख्येने देशभरामध्ये त्याच्या विरोधात FIR register होत आहे आणि पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे. आणि घेणार कशा, कारण हे सगळे पोलीसवाले जे आहे त्यांचे हात बांधलेले आहे, त्यांना आपले पोस्टिंग पाहिजे, चांगली पोस्टिंग पाहिजे. मग कशा आपण मुख्यमंत्र्याच्या विरोधात जाऊ, कशा आपण देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला पोस्टिंगमध्ये नाही तर आपल्याला गडचिरोलीला पाठवणार, तर गप्प बसलेले आहे, कोणीही त्याच्या बाबतीत काही कारवाई करायला तयार नाही आहे. मग याचा अर्थ काय झालेला आहे की फक्त आम्ही कागज काले करण्यासाठी आम्ही हे FIR register करत आहे. मग त्याच्यानंतर हे चिल्लू पिल्लू जे आलेले आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिल्लीला सोडलेले जे आहे, त्याची भाषा कशा प्रकारे ते वापरत आहे, त्याच्या विरोधातही काही करायचं नाही. आता मी मुस्लिम समाजाला आणि जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहे त्यांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून असा जेव्हा काही वक्तव्य कोणी करत असेल तर आपला वेळ FIR register करण्यामध्ये घालू नका, कारण आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की हे पोलीस नाही आहे, हे वर्दीमध्ये बसलेले RSSचे, भारतीय जनता पार्टीचे, एकनाथ शिंदे शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ता वर्दी घालून बसलेले आहे. म्हणून तुम्ही तुमचा जे कर्तव्य आहे, आपल्याला माहीत नसेल का विसरलं असेल की जेव्हा आपण शपथ घेतो पोलीसची नोकरी घेण्याच्या वेळी त्या शपथमध्ये काय लिहिलेलं असतं, मला दुर्दैव वाटतं हे बोलायला की महाराष्ट्राची पोलिसांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे विसरून टाकलेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? पोलीस कारवाई करत नाही, मुख्यमंत्री त्यांचे पीठ थपथपवण्यासाठी येत आहे. मग दोन ऑर्गनायझेशन बॉम्बे हायकोर्टमध्ये रिट फाईल केली. हायकोर्टाला हे समजावून सांगितलं की अनेक ठिकाणी लोक भूक हडताळवर बसलेले आहे, हंगर स्ट्राईकवर बसलेले आहे, वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. 58 FIR register झालेले आहे, पोलीस अद्यापही त्यांना काही कारवाई केली नाही, अरेस्ट केलं नाही. बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो, we respect the judiciary. पण जे जजेसचं ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटले की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका, हे ऑर्डर आहे. मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही, तर जजेसचं असं म्हणणं होता की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही. नाही, हे दबाव नाही.